कुंभोज बिरदेव मंदिरास जास्तीत जास्त निधी देण्यास प्रयत्नशील, माननीय नवीद हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. बिरदेव मंदिर कुंभोज सुशोभीकरणासाठी क वर्गातून निधी मिळण्याबाबत पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्याकडे धनगर समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. तेव्हा धनगर समाजाचे प्रतिनिधी पाठपुरावा करण्यास गेले असता गोकुळचे संचालक माननीय नवीद मुश्रीफ साहेब यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कॉल करून सदर प्रस्ताव मार्गी लावण्यास सांगितलं. त्यावेळी समस्त धनगर समाजाचे प्रमुख पदाधिकारी यांनी आभार मानले, तसेच नवीद मुश्रीफ यांचा सत्कार केला. तेव्हा कोंडीबा भानुसे, संगायो समिती सदस्य अमोल गावडे व संदेश भोसले, संचालक सुरेश तानगे, दीपक घोदे, दादा गावडे, यशवंत पालखे, अरुण पुजारी, पांडुरंग भानुसे, अकाराम तानगे, संदीप तोरसकर, सूरज पालखे, पिराजी कोळी, राहुल कडकलक्ष्मी, आदिनाथ गावडे आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.